नमस्कार, मी अनिता आपल्या सर्व दर्शकांचं राजयोग एक संजीवनी या सिरीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. दर्शक मित्र, असं म्हटलं जातं, सिर सलामत तो पगडी पचास. म्हणजेच काय, आपण आपलं संपूर्ण आयुष्य भौतिक सुखांच्या पाठीमागे घालवतो आहे. संपत्ती आणि धन कमवण्यासाठी संपूर्ण आयुष्य आपण त्यामध्ये घालतो आणि उर्वरित आयुष्यामध्ये ते स्वास्थ्य टिकवण्यासाठी हाच पैसा आपण खर्च करतो. खरोखर हे योग्य नाही आहे, आपल्यालाही समजतंय, पण प्रॅक्टिकलमध्ये सगळेजण त्या प्रवाहामध्ये वाहत चाललेले आहेत. कसं आपण स्वस्थ राहायला पाहिजे ह्याची शिकवण आपल्याला Rashmi Didi देतच आहेत. आजही ते आपल्या स्टुडिओमध्ये आहेत. सर्वात प्रथम आपण त्यांचं स्वागत करूया. नमस्कार दीदी, welcome. पुन्हा एकदा स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे.
ओम शांती.
ओम शांती. दीदी, आरोग्य, हेल्दी लाईफस्टाईल, अतिशय सुंदर अशी चर्चा चालू आहे. खूप सारे तुमचे जे मार्गदर्शन आहे, आत्तापर्यंत तुम्ही जे काही आम्हाला मार्गदर्शन केलं आहे, खूप सारी नॉलेज मिळाली आहे, खूप साऱ्या टेक्निक्स मिळाल्या, छोट्या छोट्या टिप्सही मिळाल्यात. पण सर्वात महत्त्वाचं, प्रॅक्टिकल लाईफमध्ये वर्कआउट कसं करायचं आहे ह्या सगळ्या गोष्टींचं. परत परत तुम्ही म्हणतायत की राजयोगामुळे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, एक नवीन जीवनाला दिशा मिळेल, हेल्दी व्हाल, बट how, हे एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. गेल्या भागामध्ये तुम्ही सांगितलं होतं, मागील एपिसोडमध्ये तुम्ही सांगितलं होतं, तुम्ही आठ सिस्टीमची सगळी माहिती करून दिली. मलाही practically I am not science student, मलाही एवढं डिटेलमध्ये माहीत नव्हतं, त्यामुळं मला खूप इंटरेस्ट आला ते ऐकताना. आणि एक शब्द तुम्ही वापरला की आपल्या मनाचा त्या प्रत्येक सिस्टीमवर परिणाम होतो, तो कसा? पहिला तर हे समजायला हवं, सगळ्यांना माहिती आहे की मन ही एक संकल्प शक्ती आहे, it's a thought process, continuous thinking. मग हे मन नेमकं काय आहे, हे कुठं असतं, काय आहे, ह्याच्याविषयी आमच्या दर्शकांना जरा आपण माहिती करून द्यावी.
मनाच्या बाबतीत असं म्हटलं जातं की मन हे खूप चंचल आहे, घोड्यासारखं आहे, त्याला कंट्रोल करता येत नाही आणि त्यामुळे शरीराला ठीक ठेवण्यासाठी मनावर काम करण्याचा विचार फार कमी जण करतात.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर.
तर खरं तर मनाला जर आपण समजून घेतलं तर आपण मनाला योग्य दिशा देऊ शकतो.
हम्म. ओके.
जसं आपण मागे चर्चा केली होती की हे शरीर म्हणजे एक मशीन आहे आणि कुठलंही मशीन जर काम करायचं असेल तर त्याला एनर्जी सप्लाय लागतो.
राईट. हम्म. बरोबर.
तसं या शरीराच्या मशीनला सुद्धा काम करण्यासाठी, यातल्या प्रत्येक अवयवाला काम करण्यासाठी, कारण प्रत्येक अवयव म्हणजे एक मशीन आहे ना.
हम्म. राईट. हम्म.
जसं हे दोन कॅमेराज आहेत, पिक्चर कॅच करतात आणि पाठवतात.
हम्म. बरोबर.
इथे एक माईक आहे, इथे पंप आहे, दोन फिल्टर्स आहेत, हे सगळे मशीन आहेत.
हम्म. राईट.
हे सगळे मशीन काम करण्यासाठी आपल्याला सुद्धा या शरीराला एनर्जी सप्लाय द्यावा लागतो.
हम्म. ओके.
मग हा एनर्जी सप्लाय फक्त अन्न आणि व्यायाम आणि आहार याच्यातून नाही मिळत, तर हे मशीन कुठंपर्यंत काम करतं?
बरं.
जसं बघा, घरामध्ये जोपर्यंत वीज पुरवठा होत राहतो तोपर्यंतच ते मशीन काम करतात ना, तसं हे शरीर पण तिथंपर्यंतच काम करतं जोपर्यंत या शरीरामध्ये आत्मा आहे.
हं, हं, हं. हं, हं.
म्हणून आपण बघतो की एखाद्याच्या शरीरातून आत्मा निघून गेली की सगळे अवयव अगदी चांगल्या अवस्थेत असतात, ते पण काम करायचे बंद होतात.
बंद होतात, राईट.
आणि अगदी त्याच वेळेला आपण समजा ते मशीन त्या शरीरातून ट्रान्सप्लांट केलं दुसऱ्या शरीरामध्ये जिथं आत्मा आहे, तर तिथं त्याचं काम सुरू होतं, कारण तिथं त्याला जो एनर्जी सप्लाय हवा आहे तो मिळायला लागतो.
हं, हं. ओके. हं, हं. बरोबर. हं, हं.
म्हणजे या सगळ्या अवयवांना काम करण्यासाठी जी एनर्जी पाहिजे ती आत्म्याकडून मिळते.
हं, हं.
आणि मन हा त्या आत्म्याचाच एक भाग आहे.
हं, हं.
मन शरीरामध्ये कुठंही नाही आहे, तर मन हा आत्म्याचा एक भाग आहे आणि आत्मा एक एनर्जी आहे.
ओके. हं, हं.
आत्म्याची विचार करण्याची शक्ती त्याला आपण मन म्हणतो आणि ही आत्माच शरीराला चालवते.
ओके. हं, हं.
त्यामुळे आत्मा जेव्हा विचार करते तर तो विचार तोच मनाच्याद्वारे, म्हणजे तेच मन त्याच्या व्हायब्रेशनच्याद्वारे आणि त्याच्या आधारे जे शरीरामध्ये केमिकल्स तयार होतात त्याच्याद्वारे पूर्ण शरीरावर, सगळ्या पेशींवर आपला परिणाम दाखवत असतं.
हं, हं. म्हणजे जनरली लोकांना हे माहिती आहे की मन थिंकिंग प्रोसेस आहे, कंटिन्युअस विचार करत राहतं मन, पण ते आत्म्यामध्ये आहे. आत्मा मेन एनर्जी आहे आणि त्याच्यामध्ये मन आहे.
हो, म्हणून तर बघा ना, जोपर्यंत व्यक्ती म्हणजे शरीरामध्ये आत्मा आहे तोपर्यंतच विचार चालतात ना.
हम्म.
शरीरातून आत्मा निघून गेली की विचारही बंद होतात.
बरोबर.
विचारांना आपण ब्रेनच्या ई जी रेकॉर्डद्वारे रेकॉर्ड करू शकतो.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे आपले विचारांची किती स्पीड आहे हे ई जी मशीनमधून आपण चेक करू शकतो.
हम्म, हम्म, हम्म.
तर तसं जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा ते ई जी मशीनवर आपल्याला कुठल्याही वेव्ज नाहीत दिसत, म्हणजे मन विचार करत नाही आहे.
बरोबर. राईट. हम्म.
याचाच अर्थ मन कुठं मेंदूमध्ये नाही आहे किंवा मन शरीरामध्ये नाही आहे, तर मन हा आत्म्याचा एक भाग आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. ओके. आता तुम्ही मेंदू हा शब्द वापरला. मन आणि मेंदू एकच आहे?
मन आणि मेंदूमध्ये फरक आहे. मेंदू हा एक आपण असं म्हणूयात,
कारण जनरली असं ऐकतं की मेंदूमध्येच मन असतं आणि तिथनंच सगळं विचार वगैरे सगळे चालू असतात.
हां, तर मेंदू काय आहे, मेंदू एक हार्डवेअर आहे आपण म्हणू आणि मन हे एक सॉफ्टवेअर आहे.
हम्म. ओके.
मन एक एनर्जी आहे जी मेंदूच्या द्वारे कार्य करते, किंवा असं म्हणूयात की मेंदू हा कंट्रोल रूम आहे तर मन हा त्याचा कंट्रोलर आहे.
हम्म, हम्म. ओके. हम्म, हम्म. ओके. म्हणजे हार्डवेअर आहे मेंदू, तर मन हे सॉफ्टवेअर आहे आणि हे कंट्रोल रूम आहे आणि हे कंट्रोल आहे. म्हणजे मेंदू हा कंट्रोल रूम आहे, मन हे कंट्रोल करतोय त्यात.
हो, हां, आणि म्हणून जेव्हा मन विचार करतं तर मन म्हणजे आत्म्याचा एक भाग आहे आणि आत्मा मेंदूच्या द्वारे कार्य करते, म्हणून आत्म्याचं शरीरामध्ये लोकेशन कुठे आहे तर मेंदूच्या मध्यभागी, अगदी बरोबर.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. ओके.
आणि त्यामुळे इथं मध्ये बसून आत्मा काय करते, पूर्ण कंट्रोल रूमचा कंट्रोल स्वतःकडे घेऊन पूर्ण शरीराला चालवतीये.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे इथं आत्मा जो विचार करते त्याच्याद्वारे मेंदू काम करतो आणि त्याच्या आधारे सगळ्या शरीरातल्या क्रिया चालत असतात.
हम्म, हम्म. म्हणजे सर्वात बेसिक थिंग की बेस जो आहे तो आत्मा आहे आणि त्याच्याद्वारे संपूर्ण पंचेंद्रिय चालतायत.
हो हो आणि सगळ्या आपल्या ऑर्गन सिस्टीम सुद्धा त्याच्या आधारेच कार्य करत आहे.
ओके. म्हणजे आत्म्याचा सूक्ष्म भाग मन आहे आणि मन आणि मेंदू कोरिलेट करतात.
हो हां, म्हणजे मेंदूच्याद्वारे मन काम करते ना.
हम्म.
मन म्हणजे काय आहे, तर आपण असं म्हणू शकतो की विचार, भावना, वृत्ती आणि आपल्यामधले काही संस्कार हे सगळे या मनाच्याद्वारे कार्य करतात, ज्याला इंग्लिशमध्ये शॉर्टमध्ये TEAM म्हणतात.
हम्म, हम्म. हम्म. ओके. हम्म, हम्म, हम्म.
थॉट्स, इमोशन्स, ॲटिट्यूड आणि मेमरी हा मनाचा एक भाग आहे.
ओके. हम्म, हम्म.
आणि मग ही TEAM पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह कशी असेल तशा रिॲक्शन्स आपल्या बॉडीमध्ये क्रिएट होत असतात.
हम्म, हम्म. ओके. म्हणजे सगळं डिपेंड मनवर आहे, आत्म्यावर आहे.
हो.
आता मानसिक आरोग्यामध्ये तुम्ही सांगितलं होतं की मन, मानसिक आरोग्य जर व्यवस्थित राहिलं तर सगळ्या सिस्टीम व्यवस्थित राहतील. त्यामध्ये तुम्ही गुणांचा पण सांगितलं होतं की आपल्या आत्म्यामध्ये बेसिकली लहान मुलाचं तुम्ही उदाहरण दिलं की सेवन क्वालिटीज आहे, सेवन व्हॅल्यूज आहे आणि प्रत्येक गुणाचा शरीराच्या प्रत्येक भागावर इफेक्ट होतोय, पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह. तसंच मागील भागामध्ये पण आपण सांगितलं होतं की जसं इमोशन्सचा इफेक्ट हार्मोनल सिस्टीमवर खूप डीपली होतोय. याच्याबद्दल आम्हाला थोडं विस्तृतपणे सांगाल का, कुठल्या गुणांचा कुठल्या सिस्टीमवर काय काय परिणाम होतो?
राजयोग म्हणजे काय आहे, तर राजयोग म्हणजे विचारांना दिशा देण्याची एक प्रक्रिया आहे.
हम्म. ओके.
आणि राजयोगामध्ये आपण काय करतो, जसं आपण मागे एकदा बोललो होतो की आत्म्यामध्ये जे सात गुण आहेत या सात गुणांना आपण स्वतःला रिअलाइज करून देतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
मग जसे विचार आपण करतो तशी प्रकंपन आपल्यामध्ये निर्माण होतात.
हम्म, हम्म. बरोबर.
मग जसे विचार तशी प्रकंपनं, तर ती प्रकंपनं त्या प्रत्येक प्रकंपनांमध्ये म्हणजे प्रत्येक विचारांच्या प्रकंपनांमध्ये आपापली एनर्जी आहे.
बरं.
जसं की आपल्या घरामध्ये वेगवेगळे मशीन असतात, प्रत्येक मशीनला काम करण्यासाठी जेवढी एनर्जी पाहिजे ते व्होल्टेज कमी जास्त असतं, प्रत्येकाचं काही सेम नसतं.
हम्म, हम्म. एक्झॅक्टली, बरोबर. हम्म.
तसं शरीरातल्या प्रत्येक अवयवाला लागणारी जी ऊर्जा आहे.
आणि ते जास्त व्होल्टेज किंवा कमी व्होल्टेज झालं तरी मशीन खराब होऊ शकते.
हो, म्हणून पूर्वी हे प्रॉब्लेम्स खूप यायचे.
राईट. राईट.
आजकाल सगळ्यामध्ये स्टॅबिलायझर्स बसवलेले असतात, त्यामुळे आज मशीन खराब होत नाहीत.
हां, एक्झॅक्टली, बरोबर. हम्म.
पण अशा प्रकारचा कुठलाही स्टॅबिलायझर आपल्या शरीरामध्ये नाही आहे.
हम्म, हम्म. नाही आहे, बरोबर.
त्यामुळे ते गुण जेवढे आपल्या विचारांमध्ये असतात तेवढीच ती एनर्जी आपल्या शरीरातल्या त्या सिस्टीमना मिळत राहते.
हम्म, हम्म.
आणि जेव्हा त्या गुणांची जागा अवगुण घेतात, निगेटिव्ह विचार घेतात, तेव्हा मग ती एनर्जी कमी किंवा जास्त होते आणि मग त्याचा परिणाम त्या पेशींवर आणि त्याच्या कार्यक्षमतेवर होतो.
ओके. हम्म, हम्म. हम्म, हम्म. ओके.
जसं की आपल्या शरीरामध्ये नर्वस सिस्टीम आहे, तर ज्ञान हा जो आत्म्याचा मुख्य गुण आहे, ज्ञान म्हणजे समज.
ओके.
ज्ञान म्हणजे हां, इन्फॉर्मेशन नाही.
सेन्सिबिलिटी. हम्म.
आजकाल इन्फॉर्मेशन खूप आहे आपल्याजवळ, परंतु आपण त्याला प्रॅक्टिकली यूज किती करतो, समजदार किती वागतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर तो जो समजदारीपणा हा गुण आहे त्याचं कनेक्शन हे आपल्या पूर्ण नर्वस सिस्टीमशी आहे.
हम्म, हम्म. ओके.
म्हणजे आपण जेवढे नॉलेजफुल असू तेवढा आपला I Q सुद्धा चांगला असतो, आपल्या ब्रेनची कार्यक्षमता सुद्धा तेवढी चांगली राहते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि म्हणून म्हणलं ना, आपण मागे एकदा बोललो होतो की जेवढा आपण अवेअर असतो, राजयोगामध्ये आपल्याला अवेअरनेस येतो आणि जेवढं अवेअर राहतो तेवढं आपल्या ब्रेनची कार्यक्षमता वाढते, म्हणजेच I Q वाढतो.
राईट. हम्म, हम्म, हम्म. Okay. Aware in what aspects, म्हणजे कसं रेग्युलर जीवनामध्ये ह्याचा कसं नर्वस सिस्टीमवर इफेक्ट होईल ज्ञानाचा?
हां, अवेअर म्हणजे आपण मी कोण आहे, मी काय करत आहे नेमकं, माझा रोल काय आहे, मला काय करायचं आहे, मला कुठं जायचं आहे, सगळं काही करत असताना या जागृत अवस्थेमध्ये राहून जेव्हा आपण कार्य करतो तेव्हा आपल्या ब्रेनच्या ज्या न्यूरॉन्स असतात त्यांची कार्य करण्याची पद्धत किंवा कार्य करण्याची क्षमता असते ती खूप चांगली असते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि जेव्हा आपण आपल्या सवयींच्या आधारे, म्हणजे आपण जागृतच नाही आहे की आपण काय करतोय, बऱ्याच वेळा असं होतं ना आपल्याला,
हम्म, हम्म. म्हणजे खूपदा असं होतं बघा की मला माहिती आहे मी हे चुकीचं करते, but still I am doing, की हां, मग वारंवार मला ते एक तुम्ही जे म्हटलं की नर्वस सिस्टीम ते काम करतीये आणि ज्ञानाचं गुण त्याला व्यवस्थितरित्या चालवण्याचा प्रयत्न करतोय, ते ज्ञान आहे मला की मी हे रॉंग करते, तरी मी ते करत चाललंय.
हां, कारण आपण आपल्या सवयीचे गुलाम असतो. पण इथं नुसती इन्फॉर्मेशन असून उपयोग नाही ना. ज्ञान म्हणजे फक्त इन्फॉर्मेशन नाही, ती तुम्हाला इन्फॉर्मेशन आहे, परंतु ज्ञान म्हणजे त्याला प्रॅक्टिकलमध्ये आणण्याची जी शक्ती आहे, म्हणून तर समजदारी किंवा सेन्सिबिलिटी आपण म्हणलं ना.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. कळतंय पण वळत नाही.
हां
नाईन्टी पर्सेंट मला वाटतं लोकांचा हा प्रॉब्लेम आहे.
हां, तर इथं जेवढी सेन्सिबिलिटी असेल आपल्यामध्ये तेवढं ऑटोमॅटिक आपल्या ब्रेनची कार्यक्षमता वाढते.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
म्हणजे नर्वस सिस्टीमचं कनेक्शन डायरेक्ट ज्ञान या गुणाशी आहे.
म्हणजे मी असं म्हणू शकते की ज्ञान हे आपल्याला जीवनामध्ये सेन्सिबल बनवतं आणि त्यामुळं आपलं नर्वस सिस्टीम योग्य रीतीने चालतं.
हां, अगदी बरोबर आहे.
हम्म, हम्म.
दुसरी सिस्टीम आहे ती म्हणजे आपली रोगप्रतिकार शक्ती.
हम्म, हम्म.
तर आपल्या शरीरामधली जी पाच ज्ञानेंद्रिय आहेत, डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा, आणि त्याचबरोबर आपली रोगप्रतिकार शक्ती, या सगळ्याचं कनेक्शन आहे ते आपल्या प्युरिटी, पवित्रता या गुणाशी.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. ओके.
म्हणजे जेवढं आपलं मन शुद्ध असतं, स्वच्छ असतं, आत बाहेर साफ आहे, ट्रान्सपरंट आहे आपलं नेचर, तर तेवढी आपली रोगप्रतिकार शक्ती चांगली असते आणि तेवढी आपली जी ज्ञानेंद्रिय आहेत ती पण चांगल्या प्रकारे कार्य करतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. ओके. म्हणजे शुद्धता खूप आवश्यक आहे.
हो
हम्म. सच्चे दिल पर साहब राजी असं म्हटलं जातं.
हो, आणि आपण सगळ्या जगाला या ज्ञानेंद्रियांच्या द्वारेच परसीव्ह करतोय ना, तर जेवढं आपण आतून साफ असू तसं ॲज it is perception होणार आहे या इंद्रियांच्या द्वारे सुद्धा, त्याच्यामध्ये काही मिक्सचॅरिटी नाही होणार आहे.
हम्म. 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 आणि आत्ता तुम्ही ह्या दोन सिस्टीमबद्दल बोलताय, पण हे आणण्यासाठी शेवटी मग राजयोगाचाच अभ्यास.
हां, कारण जेवढं आपण सात गुणांचं मनन, चिंतन, स्मरण करू तेवढं ऑटोमॅटिक ते आपल्या व्यवहारात येणार आहे.
हम्म.
आणि कंटिन्युअस आपल्या विचारांमध्ये आणि व्यवहारामध्ये या गोष्टी येत राहिल्या की त्याचेच व्हायब्रेशन्स आणि त्याच्यामुळे पॉझिटिव्ह TEAM तयार झाली की पॉझिटिव्ह हार्मोन्स रिलीज होणार आणि मग त्याचा पॉझिटिव्ह इफेक्ट आपल्या शरीरावर होणार आहे.
ओके. हम्म, हम्म, हम्म. ओके.
जेवढं आपल्यामध्ये पवित्रता असेल, आपलं मन शुद्ध असेल, तेवढी आपली रोगप्रतिकार शक्ती चांगली असणार आहे.
हम्म. दीदी, आत्ता तुम्ही जसं म्हटलं की मन शुद्ध असलं तर आपली रोगप्रतिकार शक्ती वाढेल आणि त्याच्यासाठी तुम्ही प्युरिटीचा गुण, पवित्रतेचा गुण म्हटला. ही पवित्रता नेमकी आणायची कशी?
आपण जेव्हा राजयोगाचा अभ्यास करतो तेव्हा राजयोगामध्ये आपण जो एव्हर प्युअर परमात्मा आहे, जो निराकार आहे, त्याच्याशी आपल्या मनाला कनेक्ट करतो.
हम्म. हम्म. राईट. बरोबर.
आणि असं म्हटलं जातं की where attention goes energy flows.
हम्म.
तुम्ही ज्याच्याशी आपल्या मनाला कनेक्ट करता त्याच्यामध्ये जी एनर्जी आहे ती तुमच्यामध्येही फ्लो व्हायला लागते.
बरोबर आहे. हम्म.
जो एव्हर प्युअर आहे परमात्मा त्याच्याशी आपण आपलं मन कनेक्ट केलं की ती प्युरिटी आपल्यामध्ये पण यायला लागते.
ओके.
आपल्या मनामध्ये जे पण काही व्यर्थ आहे, निगेटिव्ह आहे, ते ऑटोमॅटिक वॉश आउट व्हायला लागतं.
ओके.
आणि दुसरं म्हणजे जे ज्ञान आहे, आध्यात्मिक ज्ञान ईश्वराने दिलेलं, त्या ज्ञानाला जेव्हा आपण प्रॅक्टिकली यूज करायला लागतो तेव्हा ऑटोमॅटिकली राईट आणि रॉंग, काय करायला पाहिजे काय नाही करायला पाहिजे याची समज पण मिळते.
हम्म. हम्म. ओके.
आणि त्याच्या आधारे आपण जेव्हा व्यवहार करत जातो तेव्हा ऑटोमॅटिकली आपण सगळ्या व्यर्थ आणि नकारात्मक गोष्टींपासून फ्री होत जातो आणि त्यामुळे सुद्धा आपल्यामधली जी प्युरिटी आहे ती वाढत जाते.
हम्म. ओके.
तर आध्यात्मिक ज्ञान आणि परमात्म्याची आठवण या दोन्हीही गोष्टी आपल्याला प्युअर बनवतात.
म्हणजे ओके, म्हणजे तुम्ही जे म्हणतात की राजयोगाचा अभ्यास कर करणं म्हणजेच स्वतःला आत्मस्वरूपामध्ये टिकवून त्या ईश्वराला कनेक्शन जोडणं, म्हणजे अनेक ब्रह्माकुमार भाई बहिणींनी ह्याच्या पूर्वीही सांगितलेलं आहे आणि तो स्रोत आहे, त्याच्याकडनं तो फ्लो घेणं आणि स्वतःला प्युअर करणं. आणि ज्ञानाबद्दल पण खूप छान सांगितलं की रोज अध्ययन करणं आणि त्याच्यामुळं सेन्सिबिलिटी वाढेल.
हो. त्याच्यानंतर आपण तिसरी सिस्टीम बघतो. तिसरी सिस्टीम आहे ती म्हणजे आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम, पचन संस्था.
ओके.
पचन संस्थेचं कनेक्शन हे आपल्या सुख या गुणाशी आहे.
बरं.
म्हणून बघा आपण कधी जेवायला बसलो असेल तर जेवणाच्या बाबतीत पण काय म्हटलं जातं की दोन घास सुखाचे खाऊ दे, है ना.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे सुख या गुणाचं कनेक्शन डायरेक्ट आपल्या पचन संस्थेशी आहे.
बरोबर.
आपण कधी जेवत असू, तोंडामध्ये घास आहे आणि एखादी दुःखद बातमी जर आपल्याला समजली तर तो तोंडातला घास घशातून खाली उतरत नाही.
हम्म. बरोबर आहे.
म्हणजे सुखाचं कनेक्शन डायरेक्ट आपल्या पचन संस्थेशी आहे.
जो व्यक्ती आपल्या जीवनामध्ये समाधानी नाही आहे, सतत कंप्लेंट्स करत राहतो, त्याची पचनशक्ती ही नेहमी प्रॉब्लेममध्ये असते.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. आणि जनरली मी पाहते की घरामध्ये कोणालाही काही नाराज झाला काय, फर्स्ट त्याचा इफेक्ट जेवणावर होतो. जेवण करत नाही किंवा कमी करतात किंवा काही लोक अति जेवतात.
हां, तर ती थेअरी आपण मागे एकदा बोललो होतो, your mood decides your food, तसंच आहे.
Yes yes.
त्याच्यानंतर आपली पुढची सिस्टीम आहे ती म्हणजे आपली श्वसन संस्था.
ओके.
तर श्वसन संस्थेचं कनेक्शन शांती या गुणाशी आहे. म्हणून जेवढं शांत असतो तेवढी श्वासाची गती आपली स्लो असते आणि जेवढी स्लो स्पीड असेल तेवढं श्वास आपला खोल चालतो, म्हणजे दीर्घ श्वसन होतं जे आवश्यक आहे, ज्याच्यामुळे जास्तीत जास्त ऑक्सिजन आपल्या शरीराला मिळतो.
Okay. ओके.
आणि तेच जर आपण खूप अतिविचार करतो, अतिविचार कधी येतात बघा, जेव्हा विचार सकारात्मक असतात तेव्हा विचारांची स्पीड कमी असते. तेच विचार जेव्हा नकारात्मक होतात तेव्हा विचारांची स्पीड वाढते.
वाढते नॅचरली.
हां, आणि त्यामुळे जेवढे निगेटिव्ह इमोशन्स आहेत, टेन्शन आहे, भीती आहे, राग आहे, नाराजी आहे, हे सगळे निगेटिव्ह इमोशन्स आहेत, हे काय करतात, विचारांची स्पीड वाढवतात. आणि विचारांची स्पीड वाढली की मग ऑटोमॅटिक श्वासाची गती पण वाढते आणि श्वासाची गती वाढली की श्वास उथळ व्हायला लागतो. त्यामुळे जास्त श्वास घेऊन सुद्धा कमी ऑक्सिजन आपल्या शरीराला मिळतो.
बरोबर.
म्हणून शांती या गुणाचं डायरेक्ट कनेक्शन आपल्या श्वसन संस्थेशी आहे.
आणि पहिला दोन गुणांविषयी तर तुम्ही सांगितलं की त्या स्रोत परमात्माकडनं घ्यायचं आहे, सुख आणि शांती हेही परमात्म्याकडनंच घ्यायचं आहे, पण ते कसं नेमकं?
हां, सुख म्हणजे काय, तर जी परिस्थिती आहे, जे वातावरण आहे, जसे लोक आहेत, जशा वस्तू सुविधा उपलब्ध आहेत, त्या सगळ्या परिस्थितीमध्ये समाधानी राहणं, त्याचा आनंद घेणं म्हणजे सुखी राहणं आहे.
राईट.
तर जेव्हा आपण ज्ञान ऐकतो आणि त्याला प्रॅक्टिकलमध्ये यूज करतो तेव्हा हर प्राप्त परिस्थितीमध्ये आपण कसं एन्जॉय करायचं, कसं छान जीवन जगायचं, याचं एक मार्गदर्शन आपल्याला त्यातून मिळत राहतं.
ओके.
आणि बॅक ऑफ the mind आपण जेव्हा ईश्वराशी नातं जोडतो तेव्हा प्रत्येक वेळेला आपल्याला ईश्वर माझ्या बरोबर आहे ही एक स्मृती राहते. आणि परमात्म्याच्या साथीमुळं जिसका साथी है भगवान उसको क्या रोके आंधी और तुफान म्हणतात, त्याला काही कमी पडत नाही, त्यामुळे तो नेहमी सुखाचा अनुभव करत राहतो.
बरं. म्हणजे सुखाचा पण कनेक्शन शेवटी ज्ञानाशीच आहे.
हो, सगळे गुण आपल्याला ज्ञान आणि परमात्म्याशी संबंध या दोन गोष्टीतूनच प्राप्त होत असतात.
बरं.
बघा, आपण इतर कुठल्याही गोष्टींची आठवण केली तर कधी मन शांत, कधी अशांत, कधी प्रेम, कधी राग, कधी नाराजी, उदासी, तर कधी अति एक्साइटमेंट, म्हणजे असे चढाव उतार आपल्या मनामध्ये येत राहतात.
बरोबर आहे.
पण परमात्मा हा असा आहे की तुम्ही कधीही त्याची आठवण करा, तुमचं मन शांत होतं.
ईश्वराच्या आठवणीमध्ये आपल्याला शांती मिळते, है ना.
बरं. आणि हा मेजॉरिटीचा सध्या प्रॉब्लेम आहे, मन खूप अशांत आहे, मन स्टेबल नाही आहे, खूप काही करायचं आहे पण मन साथ देत नाही आहे. तेव्हा हे खूप सुंदर आपण सांगितलं की श्वसन संस्थेचं कम्प्लिटली कनेक्शन त्या शांती गुणासोबत आहे. जर मन शांत असेल तर ॲटोमॅटिक श्वसन संस्था व्यवस्थित काम करेल.
हो हो आणि म्हणून आज अशांती वाढली आहे, म्हणून श्वसनाचे विकार पण वाढलेत.
हम्म.
आजकाल अस्थमाचे पेशंट्स किती वाढत आहेत, कारण शांती खूप कमी झाली आहे.
बरोबर आहे.
म्हणजे जेव्हा हे सगळेच गुण एका क्रिटिकल लेवलपेक्षाही कमी होतात तेव्हा मग ते आजाराच्या रूपामध्ये दिसायला लागतात.
हम्म, हम्म, हम्म. नाही, पण एक्स्ट्रीम जेव्हा मनुष्य अशांत होतो त्यावेळेस कसं तुम्ही परमात्माला आठवण करणार? शेवटी आपण त्याला बोलवतो की ठीक आहे ये रे बाबा, आता तरी मदत कर, पण that time तुम्ही बसायला पण तुमची मनाची स्थिती तयार नाहीये, मग अशा वेळेस काय करायचं?
अशा वेळेला आपल्याला ज्ञान मदत करतं.
ओके.
म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये ठीक आहे, परंतु जेव्हा एक्स्ट्रीम लेवलला आपण जातो कुठल्याही इमोशन्समध्ये तेव्हा आपलं मन एकाग्र नाही होऊ शकत, निगेटिव्ह विचार थांबतच नाहीत.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. नाहीच होऊ शकत, राईट.
तर हां तर अशा वेळेला ज्ञान जर आपल्यामध्ये असेल, ईश्वराने दिलेलं जे सत्य ज्ञान आहे ते जेवढं आपण मनन चिंतन करतो तर मनामध्ये विचार का चालतात, कारण आपण कुठल्या तरी परिस्थितीला, व्यक्तीला ॲक्सेप्ट नाही करू शकत.
कंटिन्युअस असतात. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग ज्ञानाच
किंवा खूप मोठ्या परिस्थितीला फेस करत असतील ते.
हां पण फेस करण्यासाठी सुद्धा आधी ती परिस्थिती आली आहे त्याला ॲक्सेप्ट करावं लागतं ना, त्याशिवाय तुम्ही फेस नाही करू शकत.
हम्म.
कारण व्यक्ती फेस करण्यापूर्वी याच्यातच अडकतो की अशी कशी परिस्थिती माझ्यासमोर आली, माझ्यासमोर का आली.
हम्म. हम्म.
तर आधी कुठल्याही गोष्टीला ॲक्सेप्ट करणं फार महत्त्वाचं असतं.
आणि जनरली काय बोललं जातं बघा दीदी, मी खूपदा ऐकते, तुझ्यासमोर असल्या परिस्थिती आलेल्या नाही आहेत रे, तुझ्यासमोर छोट्या छोट्या आलेल्या आहेत, काय सिच्युएशन आहे तू समजू शकत नाहीये. हम्म.
ॲक्च्युली काय असतं तर प्रत्येकाच्या समोर आपापल्या परीनं परीक्षा असतातच.
हम्म.
या सगळ्या परिस्थिती म्हणजे परीक्षा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर आपण सगळे या विश्वनाटकामधले कलाकार आहोत आणि प्रत्येकाचा युनिक रोल आहे.
बरोबर. हम्म, हम्म.
तर प्रत्येकाचा रोल युनिक आहे, तर प्रत्येकासमोर येणाऱ्या परीक्षा पण वेगवेगळ्या असणार ना.
बरोबर आहे.
त्यामुळे माझ्या समोरच्या परीक्षांची इंटेन्सिटी मला जी फील होते ती तुम्हाला नाही होणार, आणि तुमच्यासमोर असणाऱ्या परीक्षांची इंटेन्सिटी जी आहे ती मला नाही फील होणार आहे.
हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे प्रत्येकाला वाटतं की माझीच समस्या मोठी आहे, पण तसं नसतं. आज आपण बघतो सोशल मीडियावर इतके सगळेजण शो करत असतात, मी किती छान आहे किंवा माझं आयुष्य किती छान आहे, मी किती एन्जॉय करतोय किंवा माझ्याकडं काय आहे.
हम्म, हम्म, हम्म.
पण वास्तविक जर प्रत्येकाच्या जीवनात आपण डोकावून बघितलं तर प्रत्येकजण कुठल्या ना कुठल्या समस्येचा सामना हा करतच असतो.
बरोबर.
फक्त आपल्याला दिसत नाही म्हणून वाटतं की माझीच परीक्षा मोठी आहे.
एक्झॅक्टली. हम्म.
तर प्रत्येकाला असतंच ते.
हम्म, हम्म, हम्म.
आणि ज्ञान काय करतं आपल्याला त्या परिस्थितीला स्वीकारायला शिकवतं जशी आहे तशी, आणि स्वीकारलं की त्याची पन्नास टक्के इंटेन्सिटी कमी होते ऑटोमॅटिक.
ओके.
आणि मग उरलेलं पन्नास टक्के आपण जेव्हा मन विचार कमी करतं, ॲक्सेप्टन्स झाला की विचार ऑटोमॅटिक पन्नास टक्के कमी होतात आणि मग उरलेलं पन्नास टक्के आहे ते स्लो स्पीड मनाची झाल्यानंतर आपण मेडिटेशन करू शकतो, थोडंसं ध्यान करू शकतो, राजयोगाचा अभ्यास करून आपण पुन्हा त्या राहिलेल्या पन्नास टक्केला कव्हर करू शकतो.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. एक्झॅक्टली दीदी, खूप सुंदर असं आजचं मार्गदर्शन आहे की प्रत्येक सिस्टीमचं कनेक्शन प्रत्येक गुणांशी आहे आणि ते जर गुण आपण धारण केले तर नक्कीच त्या सिस्टीम व्यवस्थितरित्या कार्य करतील आणि तुम्ही हेल्दी राहू शकाल. आजच्या सर्व चर्चेबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
ओम शांती.
दर्शक मित्रो, आज डॉक्टर Rashmi दिदींनी आपल्याला खूप सुंदर असं मार्गदर्शन केलं आहे. प्रत्येक सिस्टीमचा प्रत्येक गुणाशी काय संबंध आहे आणि किती पॉझिटिव्ह इफेक्ट त्या गुणांचा अभ्यास केल्याने प्रत्येक सिस्टीमवर होतो हे त्यांनी आपल्याला खूप सुंदर रीतीने सांगितलेलं आहे. पर्सनली मला असा कॉन्फिडन्स येतोय की जर मी याचा अभ्यास केला तर नक्कीच मी हेल्दी लाईफ जगू शकेल. त्यांनी सांगितलं की ज्ञानाचा उपयोग हा नर्वस सिस्टीमला हेल्दी ठेवण्यासाठी होतो. जेव्हा परमेश्वराचं ज्ञान आपण ऐकतो, त्याचं श्रवण करतो, अध्ययन करतो, त्याचं चिंतन करतो, तर नर्वस सिस्टीम योग्य रीतीने काम करते. दुसरी जी सिस्टीम आहे आपल्या शरीरामधील ती आहे इम्युन सिस्टीम. ही ह्याचा संबंध प्युरिटीशी आहे. त्याच्यामध्ये त्यांनी खूप सुंदर सांगितलं की पवित्रतेचा जो स्रोत आहे परमात्मा, जो निराकार आहे, त्याला आठवण केल्याने आपली पवित्रता वाढेल आणि आपली रोग प्रतिकारक शक्ती वाढेल. तिसरी शक्ती त्यांनी किंवा तिसरी सिस्टीम त्यांनी सांगितली आहे ती आहे आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम, पचन संस्था. जेव्हा आपण सुखस्वरूप राहू, प्रत्येकाला सुख वाटू, सुखमध्ये आपण स्वतः स्थित राहू, तेव्हा आपली ही डायजेस्टिव्ह सिस्टीम योग्य रीतीने काम करते. आणि चौथी रेस्पायरेटरी सिस्टीम, शांत मन, हे नक्कीच आपल्याला योग्य श्वसन करण्याला मदत करतं. आणखी सिस्टीम्स आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.